पंढरपूर तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने आपली अधिकृत भूमिका स्पष्ट केलेली असतानाच गोपाळपूर जिल्हा परिषद गटात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गोपाळपूर गटात एका उमेदवाराने वंचित बहुजन आघाडीचा AB form जोडल्याचा दावा केला आहे. मात्र हा AB form पूर्णपणे बनावट असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. पक्षांच्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्यात फक्त 5 जागांवर अधिकृत उमेदवार उभे करण्यात आले असून या पाचही उमेदवारांना पक्षाचं अधिकृत गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह देण्यात आलं असं असतानाही गोपाळपूर गटात बनावट AB फॉर्मचा वापर केल्याचा प्रकार उघडकीस आल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर असतानाही मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी म्हणून आज इथं उपस्थित आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचा मतदार या पंढरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याच अनुषंगानं निवडणुका अचानकपणे जाहीर झाल्या आणि उमेदवारांची आणि पदाधिकाऱ्यांची धावपळ उडाली. त्याच्यामध्ये आम्ही तातडीनं त्यावेळेस असे निर्णय घेतले की ज्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव असेल, कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात असेल, वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करणारी संख्या ज्या भागात असेल, याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभे केले. आणि त्या ठिकाणी उमेदवार उभे करत असताना आम्ही एकूण 5 ठिकाणी जागा लढवायचा निश्चय केला. 5 ठिकाणी जागा लढवायचा निश्चय केला. त्यामध्ये प्रमुख करकंब गट असेल, करकंब गटामध्ये सादिक पठाण उमेदवार, करकंब गणामध्ये दीपक भोसले उमेदवार, त्यानंतर पुळूजगण, गोपाळपूर गटातील पुळूज गणामध्ये रुपाली कोळी ह्या महिला उमेदवार आहेत. त्यानंतर टाकळी जिल्हा परिषदला सत्यवान चंदनशिवे उमेदवार आहेत. आणि त्याच्यानंतर सुस्ते गणात, रोपळे गटातील सुस्ते गणामध्ये कोमल बळीराम वाघमारे असे अधिकृत 5 उमेदवार आम्ही उभे केलेत. 5 जणांचे AB form आमच्या जवळ आले होते. त्यापैकी 5 जणांचे AB form आम्ही सादर केले. पाचही जणाला पक्षाचं अधिकृत चिन्ह सिलेंडर हे मिळालं. परंतु अशी एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की वंचित बहुजन आघाडीचा AB form गोपाळपूर गटामध्ये लागू झालेला आहे. त्या उमेदवाराने त्या ठिकाणी गॅस सिलेंडर चिन्ह दिलेलं नाही. प्रथमदर्शी आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षाला माहिती कळवली. जिल्हाध्यक्षाने स्पष्ट सांगितले की तो AB form आपला नाही, त्याच्या विरोधात कारवाई करावी आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पत्र द्यावे. त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे आणि संबंधित उमेदवाराला बाळासाहेबांचा फोटो आणि वंचित बहुजन आघाडीचं नाव वापरू नये अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे आणि विनंती केलेली आहे.